मी डॉक्टर मनोज शिंदे सरांना विनंती करतो की त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं. मी थोडक्यात सांगतो. सर पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना कुकाणा येथे कार्यरत आहेत आणि सरांचा स्वतःचाही 50 गायांचा गोठा आहे. त्यामुळं तुमच्यातलेच सर म्हणजे गोठ्याचा पण एक अनुभव आहे शेतकरी म्हणून पण आणि एक डॉक्टर म्हणून पण, आणि आमचे मार्गदर्शक पण आहेत. तर सरांना विनंती करतो की सरांनी थोडक्यात मार्गदर्शन करावं.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित शेतकरी बंधूंनो, आत्ताच घुले साहेबांनी सांगितलं की माझ्या मनात तेच चाललं होतं, एक डॉक्टर म्हणून बोलावं, एक शेतकरी म्हणून बोलावं तुमच्याशी, नाही का. आता मला तांत्रिक सल्ला नाही द्यायचा तुम्हाला, मला तुमच्या बाजूने बोलायचे, शेतकरी म्हणून बोलायचे. सरपंच साहेब एक 5 मिनिटं वेळ घेतो, यांच्या फार फायद्याची गोष्ट आहे. शेतकरी म्हणून ज्या चुका होतात कॉमनली, ती एक टेक्निकल बॅकग्राऊंड असल्या कारणानं आणि शेतकरी म्हणून पण अनुभव घेतल्यामुळं मी तुम्हाला अशा काही गोष्टी कदाचित तुमच्या फायद्याच्या राहतील अशा सांगतो. साधारणतः एक 2012-13ला मी एक छोटासा कॅटल फार्म चालू केला. ह्या क्षेत्रात असल्या कारणानं कालवडी आणू म्हटलं, कालवडीच्या गाया करू आणि मग माणसं नसल्यामुळं आपण तसं करू बा, शेतीत काही शाश्वत नाही, जो नोकरी करतो त्यांनी शेती करू नये या निष्कर्षापर्यंत मी आलोय, नाही का. 100% तोटा देणार उद्योग म्हणजे नोकरी करणाऱ्यांनी शेती करणार. शेती करून किंवा गाया सांभाळून जर नफा मिळवायचा असेल तर पूर्ण वेळ किंवा मुख्य व्यवसाय म्हणून जर आपण त्या व्यवसायाकडे पाहत असू तरच आपल्याला नफा शाश्वत मिळणार आहे. जर तुम्ही इकडं कांदे विकून टाइम भेटला तर मी चारा टाकीन किंवा असं करीन, दुय्यम व्यवसाय म्हणून जर पाहिलं तुम्ही तर याच्यातून नफा मिळायचे दिवस आता राहिलेले नाहीये. पहिले सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भागातले लोक प्रगतशील शेतकरी म्हणण्यापेक्षा आपण प्रगत शेतकरी म्हणायला काही हरकत नाही. तुलनेनं मराठवाडा विदर्भ याच्याशी जर तुलना केली तर हा व्यवसाय करत असताना सुरुवातीला जर्सी आली आपल्याकडे. आपण अजूनही या काळ्या बांड्या गायला जर्सीच म्हणतो, ह्या जर्सी नाही आहेत, ह्या होल्स्टीन फ्रिजन आहेत. या दोन ब्रीडमध्ये बेसिक डिफरन्स असा आहे की जर्सीचं दूध उत्पादन देण्याची क्षमता तुलनेनं थोडीशी होल्स्टीन फ्रिजनपेक्षा कमी असते, परंतु क्वालिटी म्हणजे SNF आणि फॅट हे सगळ्याला माहिती झालं आता, कारण कमी झालं की <laughs> कापाकापी चालू होते नाही का, तर ते सगळ्यांना माहिती झालं. तर त्या ब्रीडचा फायदा असा की जर्सीचं फॅट 4-4.5 पर्यंत लागतं आणि पार्टी जर झाली तर 5 फॅट देणाऱ्या पण जर्सी आहेत. SNFचं पण 8-5च्या पुढे निश्चित SNF मिळतो, हमखास तुम्हाला SNF मिळणार. आणि मध्यंतरी लंपी झाला, FMD झाला, काही लाळ्या खुरकुत आजार झाला, तर ज्या ज्या लोकांच्याकडे एक एक दोन दोन जर्सी होत्या आणि 10, 15, 20 पर्यंत होल्स्टीन फ्रिजन होत्या, तर होल्स्टीन फ्रिजनमध्ये मर्तुकीचं प्रमाण मला वाटतं 2020-21च्या दरम्यान प्रचंड होतं. FMD झाला ती मर्तूक व्हायची, तसं जर्सीमध्ये नव्हतं. तर माझी तुम्हाला एक विनंती राहील सगळ्या शेतकऱ्यांना, हळूहळू तुम्ही जसं सरांनी सांगितले एम्ब्रियो ट्रान्सफर करून आपल्याला गायींचं दूध उत्पादन वाढवता येईल, परंतु दूध उत्पादन वाढवत असतानाच आपल्याकडं जे रुजल तेच ब्रीड आपण डेव्हलप करावं, कारण उन्हाळ्यामध्ये 40, 42, 45, कधी कधी 47 पर्यंत तापमान जायला लागलंय आपल्याकडे. तर त्या तापमानामध्ये आपली 30 लिटरची 35 लिटरची गाय तग धरू शकेल का, याचा पण तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. तर आपल्या ज्या संकरित ह्या गाय आहेत 25 लिटर, 22 लिटर, 23 लिटर जरी दूध दिलं तिने, परंतु ती वर्षातनं आजारी नाही पडली किंवा फार कमी वेळेत जर आजारी पडली तर आपल्याला नफा निश्चित मिळणार आहे. आता हे समोरचाच गोठा पाहतोय मी, हा मुक्त गोठा आहे. किती गाय आहे याच्यामध्ये? आपल्याला संवाद साधायचा आहे, एका बाजूने नाही पाहिजे. हा याच्यामध्ये किती गाय आहेत साधारणतः?
30.
30 गाय आहेत. किती जागा असेल ही? 4 गुंठे का त्याच्यापेक्षा कमी असेल अंदाजात? माझं कॅल्क्युलेशन अंदाज चुकू शकतो.
4-5 गुंठे.
हा बरं, 5 गुंठे जागा, 30 गायाला 5 गुंठे जागा. मग एका गाईला किती आली?
लय बारीक हिशोब करावं.
करावं लागेल हिशोब, हा हिशोब करावा लागेल. कारण तुम्हाला मुक्त गोठा जर करायचा असेल आणि कोंडवाडा नसेल करायचा तर एका गाईला 400 स्क्वेअर फीट जागा तुम्हाला द्यावा लागेल. जर 30 गाया तुम्हाला आनंदात ठेवायच्या असतील तर तुम्हाला तिथं किमान 10 गुंठे जागा द्यावा लागेल, कमीत कमी 10 गुंठे, तरच त्याला मुक्त गोठा म्हणायचं. हा राग येऊ देऊ नका, हा मुक्त गोठा नाही कोंडवाडा आहे.
ते करताना वाटलं मोठं, पण ते आता कमी पडतं असं वाटतं.
पूर्वी कोंडवाड्या होते. हा हा मग ते वाढतं ना, हे वाढतं, हे वाढतं. जनावर आहे ना, दरवर्षी तुमच्याकडे 10 गाय असल्या, सॉर्टेड सिमेंट जर आलं तर 10 पैकी 9 कालवडी होणार, 90% कालवडी होणार. मग तुमच्याकडे 3 वर्षांनी गोठ्यात डबल गाया होतील. जर 20 गाया झाल्या तर परत त्यांच्या 18 कालवडी होतील. मग तुमचं तेवढं रिप्लिकेशन होणार आहे, तेवढी संख्या वाढणार आहे. तर एका गाईला कमीत कमी 400 स्क्वेअर फीट जागा असावी. पुस्तकात लिहिलेलं 200 स्क्वेअर फीट आहे, मी अनुभवानं सांगतोय तुम्हाला. 400 स्क्वेअर फीट जागा असेल तरच गाय तुम्ही गोठ्यात गाय अशी उलटी झोपलेली पाहिली का हो कधी? पायवर करून, म्हणजे असं कधी कधी लोकांना वाटतं आली गेली काय, पाहिलं का असं कधी? नाही पाहिलं ना. जोपर्यंत तुम्ही तशी अवस्था पाहणार नाही तोपर्यंत तुमच्या गाया कम्फर्ट झोनमध्ये आहेत असं तुम्हाला म्हणता येणार नाही. तिला 400 स्क्वेअर फीट जर जागा मिळाली, व्यायामाला जागा मिळेल, तुम्हाला शेण मुक्त गोठा कशासाठी करायचा असतो? अर्ध काम कमी करायला, म्हणजे पाणी दाखवायची गरज नाही, शेण 6 महिने उचलायची गरज नाही. इथं रोज झाडलेलं दिसते मला, याचा काय उपयोग मुक्त गोठ्यात? नुसतं समाधान आहे. मुक्त गोठा 400 स्क्वेअर फीट जागा प्रति. आणि तुम्हाला वाटत असेल काय एवढी जमिनीचे रेट इथं 25-30 लाख रुपये एकर असतील किंवा 40 असतील, पण तरी सुद्धा तुम्ही 10 गुंठे जर जागा वाढून दिली तर प्रत्येक गाय तुमचं तेवढं जेवढं तुमचं क्षेत्र त्याच्यासाठी तुम्ही समजा कॅल्क्युलेशन करणार की बाबा शेतीतून मला एवढा नफा मिळेल, तर तितकी जागा दिल्यानंतर 4 पट शेतीतून जेवढं उत्पन्न मिळणार तेवढं तुम्हाला त्याच्या 4 पट गोठ्यातून मिळेल. हे अनुभवानं सांगतोय. हे अशा गाया जर असतील तर तुम्हाला गोचिडाचा प्रादुर्भाव होऊ शकतो किंवा परजीवींची उत्पत्ती अशा वातावरणात जास्त होते. माझ्याकडे हा साधारणतः 2012-13 नंतर एकदाही गोचिड ताप झाला नाही. 30-40 गायांमध्ये गोचिड ताप 10 वर्षात झाला नाही. हे अपवादानच घडतं. म्हणजे मी अभिमानानं तुम्ही म्हणणार डॉक्टर आहे म्हणून सांगतो, मला 15-15 दिवस गोठ्यावर जाणं नाही होत. फक्त गोठ्यात गोचिडच नाही. गोचिड दिसला की चांगल्या पद्धतीचं औषध वापरून या एकाच वेळेस सगळ्या गायांचं गोचिड निर्मूलन जर केलं, अंडे घालायलाच गोचिड जर नाही राहिला तिथं तर गोचिड कुठून होणार?
मग त्याला लसीकरण करायचं पद्धती आहे सगळ्या, परंतु मुळात गोचिडच होऊन नका देऊ. मुक्त गोठ्याचा तो एक फायदा आहे. आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे की बुवा 10 गाय आहेत, मला वर्षाला किती चारा लागणार? तुम्ही उगा सुपीक भागातले नाही का, सुपीक भागातले असल्यामुळे तुम्ही कर्जत जामखेडकडे जा, त्यांची तारांबळी 2 महिन्यापासून आता किती भूस भरायचं, किती काय करायचं. आपल्याला जसं वर्षाचं धान्याचं कॅल्क्युलेशन असतं आपलं, तसं चाऱ्याचंही कॅल्क्युलेशन असतं. एका गाईला माझ्या अंदाजे 10 टनापर्यंत चारा वर्षभरात लागतो. तुमच्याकडे जर 10 गाय असतील तर तुम्हाला 100 टन चाऱ्याचं नियोजन करायला पाहिजे. 100 टन चाराचं नियोजन केल्यानंतर त्याच्यात एक 2-1 टन तुम्हाला कॉन्सन्ट्रेट लागेल, म्हणजे खुराक आणि मकाचा भरडा किंवा वालीस लागेल. म्हणजे 10-12 टनात तेवढं तुमचं वर्षाचं नियोजन होतं. मग आपण करू शकतो का? बरं, आता शेतकऱ्याला जर विचारलं ना की बाबा तुम्ही आता अर्धा एकर घास केलाय, बाबा अर्धा एकर घास तर किती निघतो रोजचा, नाही सांगता येत. बरं, 90% शेतकऱ्याला सांगता येत. ते काय म्हणणार, एक वैरण फार चांगली होती किंवा 4 गठुडे निघले, एक साठभर निघला. परंतु तुम्हाला एका एकरामध्ये वर्षाला 70 टन घास निघतो. जर चांगल्या पद्धतीचं सुपीक भागातला शेतकरी असेल तर 70 टनापर्यंत तुमचा घास हा निघतो. गिन्नी गवत जर विचारलं तर तुम्हाला एका एकरात किती निघायला पाहिजे, तुम्ही किती काढता, किंवा मका किती निघायला पाहिजे, किती काढता तुम्ही, याचं जोपर्यंत ताळमेळ लावणार नाही, डेअरीचा भाव तुमच्या हातात एक वाढवायचं कमी करायचं अजिबात नाही. आपल्या हातात काय आहे, आपल्या गोठ्याचा उत्पादन खर्च कमी करायचा. उत्पादन खर्च कमी करायची एक काय, तुम्ही चाऱ्याचं उत्पन्न जास्त घ्या, बाहेरून चारा विकत घ्यायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर आजारी पडू देऊ नका, तुमचं प्रोडक्शन कॉस्ट कमी होईल ना. समजा वर्षात 10 वर्षात माझ्या गाय गोठ्यात जर 30-35 गाया कंटिन्यू असतात, एकदाही गोचिड ताप नाही झाला. गोचिड ताप जर झाला तर बऱ्याच वेळेस 5,000 रुपये कमीत कमी खर्च होतो आणि 5,000 घालूनही गाय वाचल्याचं समाधान राहतं मालकाला फक्त. पण मग नका होऊ देऊ ना गोचिड ताप, गोचिडच नको गोठ्यामध्ये. मुक्त संचार गोठ्याचा फायदा घ्यायचा असेल तर प्रति जनावर 400 स्क्वेअर फीटनं जागा जर दिली तरच त्याला खरा मुक्त गोठा आपल्याला म्हणता येईल. उन्हाळ्यात फॉगरची व्यवस्था करा. ही जी जनावरं आहेत ना, ही जनावरं 25 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या पुढे तापमान गेलं तर त्यांचा परफॉर्मन्स तुम्हाला अपेक्षित मिळत नाही. मग आपण त्या दरम्यान फॉगरचं नियोजन जर केलं, फॉगर म्हणजे फार अवघड टेक्नॉलॉजी नाही काही. तुमचे स्प्रिंकलर असतात ना, सगळीकडे स्प्रिंकलर लावतात किंवा स्प्रिंकलरपेक्षाही छोटा फॉगर असतो तो तुमच्या पॉली हाऊसमध्ये उलटा जोडलेला असतो नाही का, तर हा केलेलं आहे.
त्यांनी केलेलं आहे. हा,
एकदम कमी खर्चातला स्प्रिंकलर 4 गाया 6 गायवाल्याला आपल्या पेट्रोल पंपाच्या फवारणी होतो, 2-3 हजारात उद्योग होतो.
केलं त्यांनी.
आणि स्वतः जर केलं, सगळं असेंबल केलं सरपंच साहेब, 10 हजारात 20 जनावरांचं तुम्हाला होतं. तुम्ही एखाद्या कंपनीकडून घ्यायला गेले तर त्यालाच 20,000 रुपये लागणार तुम्हाला. गन मिळते 100 ते 150 रुपयाला, मोटर मिळते एक, ते फिल्टरची मोटर घेतली 2-2.5 हजार रुपयाला ती मोटर मिळते. आणि टायमर लावायचा सेट करायचं जमत नसलं तर ती एक टाकी 200 लिटरची करायची, एक 20-20 मिनिटं चालू करून द्यायचं फॉगर. घरच्या घरी एक 7-8 हजारात तुम्हाला फॉगर लावले की तुमचं 20% प्रोडक्शन कमी नाही होणार. आपल्याकडे नोंदीच नसतात, त्याच्यामुळे कमी झालेलं कळत नाही, वाढलेलं कळत नाही. <laughs> तुमच्या काही एक शेतकरी म्हणून काही जर संकल्पना किंवा काही शंका असतील किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर मला आनंद वाटेल तुम्हाला माझा थोडा अनुभवाचं मदत करायला मिळालेल्या अनुभवातून तुम्हाला. मला आयोजकांनी बोलवलं, इथं दोन शब्द बोलायची संधी दिली, उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण मला काय वाटलं गावात येणं होईल एक अर्ध्या तासात, पण इथून पण परत 20 एक मिनिटं लागली. परंतु श्रोता असा असावा, 50 पेक्षा 10 जरी असले तर ते गरजवंत असावे, मागणीनुसारच पुरवठा केला जावा. मागणीनुसार पुरवठा जर